जय हॉस्पिटल आता डॉक्टर अफसर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली 6 मार्च पासून सुरू. 24 तास वैद्यकीय सेवा, casualty, ICU, OT, general ward, special deluxe room, lab, x-ray सह अन्य सुविधा उपलब्ध. सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी सकाळपासूनच मतदारांनी मतदान केंद्रावर गर्दी केली आहे. शहरातील पूर्व भागातील प्रमुख केंद्रांवर सकाळपासून मतदान करण्यासाठी गर्दी केली आहे. मतदान केंद्रावर प्रशासनाकडून सर्व काही सोयीसुविधा उपलब्ध करून दिली आहे. पूर्व भागातील मध्य विधानसभा मतदारसंघातून मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळाला आहे. मतदारांनी वेळात वेळ काढून मतदान करावं असं आवाहन श्रीनिवास भाऊ संघा यांनी केलं. श्रीनिवास भाऊ संघा म्हणाले की या निवडणुकीत शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून भाजपाचे रामभाऊ सातपुते यांना मतदारांकडून चांगला प्रतिसाद मिळतोय. जवळपास 50 हजारहून अधिक मताधिक्य या मतदारसंघातून मिळेल असा आशावाद त्यांनी व्यक्त केला.
लोकसभेच्या मतदानास सुरुवात झालेली आहे. तोपर्यंत आम्ही मतदान टाकणार नाही, मतदान पूर्ण होणार नाही तोपर्यंत नागरिकांनी संकल्प घेतला आहे, मतदान केल्याशिवाय पाणी जल घेणार नाही. त्यासाठी मतदानाची टक्केवारी आहे.
मतदान केंद्रावर असेल.
मतदान केंद्रावर मी गेले असता त्या काही ठिकाणी मंडप मारलेला आहे, नागरिकांना पिण्याची सोय केलेली आहे, जे चालू शकत नाही त्यांना चेअरची बंदोबस्त केली आहे. वेगवेगळ्या संस्थेने वेगवेगळ्या प्रकारे आपल्या स्वतः पर्सनल गाडीवरनं लोकांना घरातनं मतदान घेऊन जाऊन करून आणतात. हैदराबाद असू द्या, पुण्याला असू द्या, बाहेरगावी गेलेले लोकही मतदानाला यावेळेस आवर्जून आलेले आहेत. आणि महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मतदान टक्केवारी कुठं होत असेल तर तो फक्त सोलापूरमधला. पूर्व भागात जिथे जिथं तेलुगू भाषिक बहुल आहे त्या सगळ्या ठिकाणी एक मतानं सगळे नरेंद्र मोदींना व राम सातपुते यांना मतदान टाकून निवडून आणण्याचा संकल्प घेतलेला आहे. तुम्ही जाईल तिथं तुम्हाला भाजपमयच वातावरण, दुसरं कोणी दिसत नाही.
काँग्रेसकडून विजय
साहेब, मागील अनेक वेळा ते विजयाचा दावा केले, तर ते पराभूत देखील झाले. यावेळेस पराभूत होणार आणि मागच्या वेळेसपेक्षा जास्त मतानं ते काँग्रेस पराभूत होणार, पराभूत होणार. साहेब, हा मुद्दा कुठला मुद्दा शिल्लकच नाही. तुम्ही सिटीत बघा, स्मार्ट सिटी अंतर्गत ग्रामीण भाग असू द्या, हद्दभाग वाढ असू द्या, तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर बघा, हायवेज बघा, तुम्ही बिझनेसवाल्यांना शासनाने घेतलेल्या अनेक योजना आहेत. तुम्ही टोटल हा जो मुद्दा आहे विकासाचा मुद्दा आहे आणि जे काँग्रेसने विकास केला नाही 10 वर्षात नरेंद्र मोदीनं अनेक प्रकारचे विकास करून अनेक विद्यार्थ्यांची सुविधा केलेत, अनेक प्रकारचे. हा केवळ आणि केवळ विकासाचाच इलेक्शन आहे. भारतीय जनता पार्टीने त्यासाठी सुविधा केलेली आहे. जे ऑनलाईन पद्धतीनं वोटिंग आहे तो स्लिपद्वारे त्यांना पाठवत आहे. ज्यांना ज्यांना पोचलं नाही त्यांना काही लोकांना हातानं स्लिप भरून देत आहे. त्यामुळं यावेळेस मतदानाची टक्केवारी वाढणार आहे. काही ठिकाणी पोचलं नाही पण बाकी ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते घरोघरी जाऊन स्लिप हा पोचवण्यात आलेला आहे. मतदारांना मी एकच आवाहन करतो, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा एकदा पंतप्रधान झालं पाहिजे, हिंदुत्व हा जागरूक राहिला पाहिजे. यासाठी सर्व नागरिकांनी घरात निघून आपले पाहुणे रावळे, मित्र, बंधू, भावकी सगळ्यांना घेऊन तुम्ही सगळ्यांना आवर्जून फोन करून सांगा मतदान करायला.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.